काय ते तुला इला सर्व आहे त्याच्यातलं.
मग.
बटाटा दिसतो ना तुला? आणू.
ए, देऊ का फटके? थांबा, माचीसची काडी टाकते तिकडं. इकडं. तू काय करते चकुली? ते ना तू तिकडचं घे ना, ABCD वालं.
तिकडचे घे ना, तिकडचे घे ना, तिकडं बघ ना, गेली तिकडे.
तू ABCD वालं घे ना. तिकडं काय ग अन्वी? मी आई इथं तिची आई. रागवायचं नाही.
होय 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 मॅडम.
तू तू तोडायचीच कामं करा, पाडा बिडायचं.
बरोबर घेतलंच नाही मी.
बघ ना.
माझं बरोबर.
ते आता तिकडं गेली बरं का चिकट.
कलर.
हा.
ए ए अन्वी, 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 इकडे बघ की ग माझ्याकडं. मी आहे इथं, मी आहे. काय हात लावायचा नाही चकुलीला. तू पप्पा पप्पा दिसतायत का तिच्यात तुला? पप्पा दिसतायत?
पप्पा
स्ट्रॉबेरी कुठे दाख. पप्पाने स्ट्रॉबेरी आणली का तुला?
कच्च्या कच्च्या.
अन्वी, तुला चकुली ऐकणार नाही बाळा. डेंजर आहे ती चकुली.
धक्का लागला, ही तिकडे जाईल बरं का.
उठ.
आणवी,
होय.
तांब्या पडेल बरं का कळसाचा.
धक्का लागला, दुबारा तिकडे जाईल ती.
मग काय?
टोपी ती. मग तुझं हे ना, तिला वाटतं आईने मला विचारलं म्हणून मी
मग काय?
हा, मी सांगेल.
सांगेल. तुझी टोपी कुठे गेली? माझी टोपी नाही म्हणे तिथे.
Sit down.
मी काय विचारते?
Sit down.
तुम्ही प्रत्येकाच्या आईने विचारा त्यांना.
खाली बस.
ए, तू का टीचर आहे का?
बस खाली.
बस खाली, बस खाली. बसते का खाली? काडी हो माग, माग हो, हो माग, माग सर.
तिथं बस, तिथं बस, तिथं बस.
हा, नोज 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 कुठे?
हां, नोज कुठे आहे?
नोज.
नोज, नोज सांगा.
हा.
हां, आणि अन्वी, नोज कुठे आहे?
अन्वी, नोज नोज दाखव.
नोज.
शिस्त आहे ती, राग आलाय बरं का.
ए, तसं नाही करायचं. नो नो करायचं नाही. नाक दाखव तुझं, नाक दाखव,
असं
दाखव बाळा, नको नाक दाखव.
नाक दाखव. तू बस खाली, तू डान्स करू नको.
मला गरम होऊन राहिलं. मस्त वाटतं थंड. नको, आपलं नाही, तिथे मावशीने आणलं घेऊन.
मी आणलंय अन्वी.
ते मावशी मला नको काढू बरं का बाई. हो.
वारा घाल चकुली दुर्वाला, चकुली दुर्वाला वारा घाल, वारा घाल, वारा वारा घाल, वारा.
आला वारा गेला वारा.
माझ्या लग्न असं गेलं.
परत ते परत परत.
मला येतच नाही बरोबर.
जा.
चला, आरती म्हणा, आरती करा.
आरती करा.
अनु, यानी तानी पापाने जन्मांतर कृताने.
बसा खाली.
चल बेटा, प्रदक्षिणा मार. ही तशी काय सूर्य पाणी
तेल आहे का त्याच्यात?
मी वेगळंच ठेवतो ना तेव्हा.
दुर्वा, ते खाली ठेव.
अनु, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू.
बस अनवी, खाली बस, खाली बस, बसा खाली. शुभम करोती म्हणा पटपट. ए ए, ए संस्कृती, देवाकडे पाय करून बसतात का? मांडी पाय घाल, मांडी पाय घाल. संस्कृती, मांडी पाय घाल. हा देव.
दगड देते ते उदे ते बाप्पाला. ऐ.